स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen या चॅनलमध्ये. हे पाव किलो खेमा आणला आहे, मी स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन तीन पाण्यानं आणि पाणी नितळायला ठेवले होते.
पाच वेळा विधानसभेच्या जागा हरलेला आहात, कंटिन्युअसली हरलेला आहात, त्याच्यापैकी तुम्ही आम्हाला किती देता हे सांगा.
आता यात टाकत आहोत छोटासा एक चम्मच मीठ,
त्याच्या इंडिया जागा त्याच्या पाच वेळा लोकसभेमध्ये किती हारले त्याच्या बाजूला तुम्ही द्या.
टाकत आहोत हळद, थोडंसं
ते ज्यावेळेस तुम्हाला देता येत नाही त्यावेळेस एक लक्षात घ्या की हा लढा नुसता पॉलिटिकल नाही आहे.
थोडंसं धना पावडर.
पण काँग्रेस आणि एनसीपी मार्फत जी घराणेशाही आलेली आहे, आजही आम्ही तुम्हाला दोन जागेच्या वरती जागा देऊ शकत नाही. ही जी आज चाललेली आहे ती त्यांना घराणेशाहीची सत्ता जी मेंटेन केलेली आहे त्यांना मी मी जर ते सगळं केलं की निजामी मराठ्यांची असणारी सत्ता आहे, त्याच्यामध्ये रयतीतल्या मराठ्यांना त्यांना घेऊन जायचं नाहीये आणि त्यांना माहिती आहे की ह्यांना जर जास्ती जागा दिल्या हा रयतीतला मराठा सत्तेमध्ये आणल्याशिवाय राहणार नाही.
हळद थोडंसं कमी पडली म्हणून थोडंसं टाकते परत. पाच मिनिट पाच मिनटं ठेवत आहोत. आता मसाला तयार करतो आहोत. एक टमाटा, कोथिंबीर आणि एवढंसं एक तुकडा खोबरं, अद्रक, लसूण.
तेव्हा हा
आता हे मिक्सरला वाटून घेणार आहोत.
सीट शेअरिंगचा लढा नाहीये.
कांदा घ्यायचा राहिला तर एक छोटासा कांदा पण घेतला आहे मी. आता हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. कोथिंबीर वगैरे धुवून घेतलं आहे मी. पाणी न टाकता वाटायचं आहे. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं बारीक, पाणी न टाकता. टमाटा कांद्याचं पाणी सुटले ते. आता आपण फोडणीची तयारी करत आहोत. कढई गरम झाले, आता तेल टाकत आहोत. चार पळ्या टाकल्या. पाच मिनटं आपण असं झाकून ठेवलं आहे. सगळं कांदा वगैरे सगळं कच्चा असल्यामुळं कच्चेपणा वास न येण्यासाठी पाच मिनटं ठेवलं. आता टाकत आहोत थोडंसं हिंग, कांदा लसूण मसाला आहे.
तिखट आहे, एक चम्मच घरचं तिखट. दोन मिनटं झाकून ठेवतो. पाच मिनटं झालेलं आहे. छानसं तेल सुटलंय बघा. आता टाकत आहोत खेमा. गॅस बारीक केलाय मी. एकदम स्लो गॅसवर. आता पाणी सुटतंय आपोआप मिठाचं वगैरे. एक दहा मिनिटांनी बघायचं. दहा मिनटं झालेले आहे, बघू शकताय. अजून एक पाच मिनटं तयार होईल आपली भाजी.